हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज मस्त असं ऊन पडतंय, आभाळ येते, ऊन पडतंय, पण काही गॅरंटी सांगू देऊ शकत नाही, पावसाचं पण वातावरण झालं आहे. तर आज सुरुवात खूप लवकर केली आहे ब्लॉगला. आज आहे काय तुम्हाला दाखवते मी नाश्त्यामध्ये. मस्त असे ना आलूचे पराठे केले, खूप भारी झालेत. आणि तब्बल आम्ही जेव्हा सातारला होतो ना तर तेव्हा बनवलेले ते आलू पराठे. आता त्याच्यावर पहिल्यांदा आत्ता बनवलेत, कारण तनयचं पण चाललं आहे बनव बनव, मग त्याच्या निमित्तानं आम्हाला पण म्हणजे खायला बरं वाटतं जरा. तर चला आता इकडे झालेत, त्यांना टिफिनला पण तेच दिलं आणि मग म्हणलं आता आपल्याला पण नाश्त्याला तेच बनवूया. आणि मग नंतर जेवणाला मग दुसरं काहीतरी मी डाळ भात वगैरे असंच बनवेन, नाहीतर बघू पुढचं पुढं अजून आहे वेळ. तर आता काय झालं आहे की माझं कसं असतं, जर तनय म्हणला ना बाबा हे बनव तर मग ते बनवते. काल त्यानं पोहे बनवायला लावले, त्याला म्हणलेलं डाळ भात येतो खा, तर नको म्हटला, मग पोहे बनवायला लावले, त्यामुळे मग बनवले पोहे. कशाला उगाच त्यांच्या इच्छा म्हणजे मुलांचे हे करायचे त्यासाठी. मग आता इकडे ना झाला गरम गरम, मी तव्यामध्येच सगळे पराठे झाले, तवा गरम असतो त्यामुळे त्यातच ठेवलेला पराठा, जेणेकरून तो खरपूस होतो. तर इकडे बघा मी दाखवते तुम्हाला जवळ पराठे. हे असे छान झालेत पराठे आणि मस्त झालेत खरंच. तर असे मला हे असे कडक खरपूस खूप आवडतात. तर इकडे पण बाकीचे काय काय आहेत ना तर ते मी असे बनवून ठेवलेत. दाखवते ऊन कसं पडलं आहे, ऊन पडतंय थोडंसं, हवा पण सुटले. मग म्हटलं आज कपडे वगैरे तर चांगले सुकायला ठेवावे म्हटलं. आज हवा पण सुटले, ऊन पण पडतंय, त्यामुळे म्हटलं की आता कपडे ते थोडे उन्हात टाकूया, म्हणजे सुकतील थोडेसे, वास वगैरे लागणार नाही. मी काय करते आता नाश्ता वगैरे आहे ना तर तो करून घेते. नाश्त्यामध्ये पराठेच आहेत, तर चला नाश्ता करून घेते. करून झालं आहे, आता चहा ठेवला आहे थोडासा, चला चहा गाळून घेते. चला मस्त असा चहा आता गाळला आहे आणि या चहा घ्यायला छान असं निवांत बसते. तर चला निवांत बसते आणि मस्त असा चला चहा मस्त असा झाला आहे, बघू शकता. चहा घेते आणि नंतर आणि सवय लागली आता चहा यामध्ये घ्यायची, भारी वाटते जरा, एकदम रिच फील होत आहे. तर चला पहिले चहा वगैरे पिऊन घेते. ऊन पडतं आहे त्यामुळे नंतर कपडे वगैरे धुवून टाकते, म्हणजे कसं होईल सुकतील पण ते. आणि नंतर दुपारनंतर पाऊस आला तरी काही एवढं टेन्शन नाही. तर चला, तर फायनली सगळं माझं काम आवरलं आहे आणि बघू शकता मस्त असं झालं आहे.
आभाळ पण यायला लागले आता थोडंसं. बाहेर कपडे थोडे तर ते सुकलेले टाकले तिकडं, बाकीचे उन्हात ठेवलेत, म्हणलं वाऱ्याने तेवढं सुकतील. इकडं मागं थोडा बघू शकता चेंज केला आहे थोडंसं. म्हटलं मनी प्लांट एक होता, म्हणजे तीन आहेत माझ्याकडे तसे मनी प्लांटचे, ते आर्टिफिशियल प्लांट आहेत तर ते तर त्यातलं दोन आहेत तर दोन खिडकीवर ठेवलेत, म्हणजे एक दोन्ही साईडला दोन, आणि एक हे ते पडद्याच्या आड म्हणजे दिसत पण नव्हतं. मग म्हटलं त्याचा उपयोग काय आहे ना, आपण इथं करूया. मग आहे ना इथं असं मी लावून बघितलं, पण ते काय होतंय फक्त जिथं व्हाईट आहे ना इथं आणि ह्या साईडला तेवढं फक्त दिसतंय, बाकी कपाटचं सगळं आडून जातंय आणि काय त्याचा म्हणजे उपयोगच होत नाही. माझ्या डोक्यात होतं इथं जो स्पेस आहे ना तिथं स्पेसमध्ये असे हे करायचं, कुंडी ठेवून लटकवायचं. पण आता कुंडी ठेव कशी चिपकवणार तिथं त्याचा मोठा प्रश्न पडला आहे. म्हणून म्हटलं की आता बघूया थोडं ह्यात काय आहे ना तर ते बदल करते. पण हे असं लावलं हे तर काय बरोबर दिसत नाही, मला तर दिसत नाही बरोबर. इथं गॅप आहे ना, ह्या गॅपमध्ये मी लावून घेते. डबल चिकट टेप आहे माझ्याकडे, त्यांना जर चिकप चिपकलं तर मग चांगलंच आहे, नाहीतर बघायला लागेल. थोडी एक आहे माझ्याकडे असं लटकवायचं, त्यामध्ये लटकवून मग मी ते मनी प्लांट खाली सोडेन. कसं होतं आहे ते मी ट्राय करते, बघते. डबल जसं आहे ना तसंच ठेवलं आहे मी, पण हे बरं दिसतंय एकदम, असं गिचमिट नाही वाटत. इकडे आणि इकडे असं टाकलं आहे आणि छान दिसतंय. डबल चिकट टेप आहे पण त्याने ते चिपकत नाही आहे. बघूया, भारी दिसतंय पण. हे आता असंच ठेवणार आहे मी. इकडं फक्त आहे ना ओरिजिनल मनी प्लांट आहे ना तो तो लावून घेणार. त्यासाठी मला काचेचा हे आहे माझ्याकडं बॉटल, तर त्या काचेच्या बॉटलमध्ये आहे तर ते मी लावून म्हणजे कट करून लावणार आहे, त्यामध्ये पाण्यामध्येच लावणार आहे. ओरिजिनल मनी प्लांट आहेत तर ते. पण हे असं लावले ना एक नंबर दिसतंय, थोडासा चेंज म्हणून काहीतरी. तरी बघूया संध्याकाळी हे काय म्हणतात, जर त्यांना आवडलं तर ठेवते, नाहीतर काढून टाकते. तर ना मी म्हणलं आता सोयाबीन पुलाव आहे ना तर तो बनवायला घेऊया, म्हणून इकडं सोयाबीन आहेत ना, सोया चंक्स आहे तर ते कोमट पाण्यामध्ये भिजायला ठेवले. इकडं चालली भाताची तयारी. तर इकडं पराठा आहे ना गरम करून घेतला, थोडा गरम छान लागतो. तर असं ताट बनवून घेतलं आहे आमच्या दोघांना. बघू शकता जेवणामध्ये आज सोयाबीन पुलाव आहे, लोणचं, पापड आहे, आंबा आणि हा आलू पराठा खूप छान झाला होता. याची रेसिपी नक्की तुमच्यासोबत मी शेअर करेन. तर चला मस्तपैकी असं ताट मी ना बनवून घेतलं आहे आणि छान जेवण आहे. आता जेवण वगैरे करून घेते पटकन असं.
लहान मुलांना सुट्टी असली की काय होतं, घरामध्ये सगळा पसाराच होतो. मग इथं पण माझा बघू शकता पसारा झालेला, सगळ्या घरामध्ये खेळणी झाली होती, ती पहिले आहेत ना तर ती एका बॉक्समध्ये भरून ठेवली आणि हा बॉक्स टाकून द्यायचा आहे, पण तनय काय मला टाकून देत नाही. मग म्हटलं जाऊ दे, त्याच्यामध्ये गाड्या तरी राहत आहेत व्यवस्थित, म्हणून तो बॉक्स आहे ना त्याच्यामध्ये गाड्या ठेवल्या आणि तशाच आहे तर त्या एकदम पॅक करून ठेवलेल्या आहेत.
तर चला झाडू वगैरे सगळा मारून झाला आहे आणि इकडे ना जागा एक चेंज केली. इथं जो मनी प्लांट होता ना, दोन होते मनी प्लांट, तर त्यातला एक मनी प्लांट मी सकाळी लावला, तुम्ही बघितला. आणि हे जे घेतलं होतं हे यात्रेमधून घेतलेलं. चिमणी आहे त्याच्यामध्ये, ते लटकवायला ते तिथं छान दिसतंय, मस्त वाटतंय जरा थोडा बदल केला त्यामुळं. आणि इकडं आहे तर ते तण्याचे मेडल आहेत असे ठेवलेत. इथं एक मनी प्लांट ठेवला आहे. आणि इथं आहे ना ही जी एक जागा चेंज केली मी, हे जे होतं ना आर्टिफिशियल प्लांट आहे तर तो होता, तो तिथं ठेवला आहे व्यवस्थित. आणि खूप सारा असा बदल मग केला आहे मी, थोडंसं वेगळं वाटतंय जरा, छान वाटतंय. तर चला चहा वगैरे ठेवला आहे मी. आणि झाडू मारेपर्यंत थोडा चहा येते आटला, म्हटलं जाऊ दे चला, दूध थोडं जास्त उठलं जरा, दूध हे केल्यावर भारी वाटतं. तर भारी वाटतं हे मागं जे प्लांट लावले ना मी, त्याच्यामुळं थोडंसं किचनमध्ये बदल केला आहे ना, त्यामुळं मस्त वाटतं. हे लांबून दाखवते असं. ओ तर आपल्या ह्याच्यात चहा हे झाला असता, मस्त वाटतं एकदम असं. तर इथं माझ्या डोक्यात आहे की ते किचनमध्ये ते मिळतात ना चमचे वगैरे, त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं किचन it's my kitchen वगैरे काय असतं ते, तर ते मागवावं असं माझ्या डोक्यात आहे, कारण ते तिथे परफेक्ट बसेल त्यासाठी. मग म्हटलं की थोडासा बदल केला आहे तर चांगलंच करूया, थोडं डेकोरेटिव्ह मस्त असं. तर चला चहा वगैरे घे. आता स्वयंपाकाला सुरुवात करते. आज मस्त असं आहे ते म्हणजे वरण आणि भात भाकरी असं आहे आणि सिंपल जेवण आहे. मग आता डाळ भात आहे ना, तर दोन्ही कुकरला लावते जेणेकरून ते शिजेल आणि तोपर्यंत एका साईडला मग भाकरी वगैरे येत ना तर त्या करून घेते. भात वरण लावते, डाळ आहे ना तूर डाळ आणि मूग डाळ मिक्स केली आहे, घरची डाळ आहे आपली मुगाची, आणि तूर डाळ आहे तर ती काय विकतच आणली. आणि इकडं आहे तर ते भात आहे. चुकून माझ्यात काय झालं, ह्याच्यात मीठ टाकायचं सोडून मी ह्याच्यात टाकलं. मग म्हटलं ठीक आहे जाऊ दे, जेव्हा भाजी फोडणीला देऊ आपण, वरण फोडणीला देऊ, तर तेव्हा ह्यात मीठ नाही टाकणार, पण त्या आठवणीनं लक्षात ठेवलं पाहिजे. मी चला कुकर लावून घेते. इकडं कुकर लावला आहे आणि दूध पण इकडं गरम करून ठेवलं आहे.
जर ना रिकामा वेळ असेल तर मी असं काहीतरी करते. म्हणजे काय तर सकाळी लसूण खोब खोबरं नव्हतं सकाळच्या भाजीसाठी म्हणून ते पण करून ठेवलं. आणि वेळ होताच तर म्हटलं डाळ शिजेपर्यंत खोबरं आहे ना तर ते बारीक खिसून ठेवावं. तर मी खिसून ठेवण्यापेक्षा मग असं कट करून छोट्या छोट्या प हे करून काप करूनच ठेवते, जेणेकरून परत लसूण खोबरं करायचे असेल ना तर गडबड वगैरे होणार नाही त्यासाठी.
तर माझं खोबरं हे झालं आहे बारीक करून, बघू शकता गडबड होत नाही, त्यामुळे असं बारीक कट करून ठेवलं ना बरं पडतं ऐन टायमिंगला लसूण खोबरं वगैरे बारीक करायचं झालं म्हटलं तर. तर चला हे आहे तर ते बारीक करून ठेवलं आहे. इकडं डाळ शिजली वरणाची माझी, यामध्ये आता हळद आणि कोथिंबीर टाकले आणि ह्याची फोडणी देणार आहे फक्त मी.
छान असं वरण फोडणीला दिलं आहे. आता याला काय करते, उकळून देते. तर चला फायनली सगळं झालं आहे माझं. इकडे बघू शकता भाकरी झाल्यात. इकडे तर ते वरण केले मस्त असं टोमॅटो मिरची टाकून केले आणि लसूण ओबडधोबड असा हे टेचून टाकला, छान लागतो. इकडं भात आहे. काम वगैरे सगळं मस्त असं आवरलं आहे माझं, छान असं आवरलं आहे काम. तनेला लागली भूक आता आहे तर आजचा ब्लॉग आहे तर तो इथेच एंड करते. तर चला तनेला लागली भूक, आजचा ब्लॉग आहे तो इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.